रोड झालाच पाहिजे. टाकळी ते नारळी रोड झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. टाकळी ते नारळी रोड झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
टाकळी ते नारळी रोड झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
टाकळी ते नारळी रस्त्याची दुरावस्था, लोकप्रतिनिधीचे दुर्लक्ष असल्याचा आरोप. उमरखेड तालुक्यातील टाकळी ते नारळी रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली असून या रस्त्याकडे लोकप्रतिनिधीचे लक्ष नसल्याची खंत येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. नारळी टाकळी येथील गावकऱ्यांना येण्या जाण्यासाठी हा मुख्य रस्ता असून फुलसावंगी येथे त्यांची बाजारपेठ आहे. शाळेतील विद्यार्थी असो, वृद्ध असो, वैद्यकीय उपचार घेण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांना सुद्धा अतिशय दुरवस्थेचा सामना या खराब रस्त्यामुळे करावा लागत आहे. गत पाच ते सहा वर्षांपासून प्रशासकीय स्तरावर पाठपुरावा करून सुद्धा लोकप्रतिनिधीसह बांधकाम विभागाचे या रस्त्याच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याची खंत येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्वरित रस्ता दुरुस्त करून देण्याची मागणी सुद्धा नागरिकांनी केली आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, उमरखेड.
नमस्कार, आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रातील टाकळी ते नारळी या रस्त्यावर आहोत. एकीकडे पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये शक्तीपीठ असो किंवा समृद्धी महामार्ग असो, अशा प्रकारचे मोठे मोठे हायवे तयार होत आहेत, परंतु ग्रामीण भागातील रस्त्याकडे शासनाचं अतिशय दुर्लक्ष आहे. त्यातल्या त्यात महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक रस्त्याची जी जी आहे चाळण झालेली आहे. आपण पाहू शकता की रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी जमलेलं आहे. हजारोच्या संख्येने नागरिक आज आपल्यासोबत उपस्थित आहे. टाकळी आणि नारळी येथील नागरिकांना ये जा करण्यासाठी अतिशय समस्येचा सामना करावा लागत आहे. या विषयावर बोलण्यासाठी काही नागरिक आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगसाल, किती वर्षापासून या रस्त्याची अशी अवस्था आहे?
जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून या रस्त्याची अशीच दुरवस्था आहे. शासनाला आम्ही बरेचसे काही पाठपुरावा दिलेले आहेत, आमच्याकडे विषय पण आहेत, तरी पण शासन यांच्याकडे अतिशय दुर्लक्ष करत आहे. मी सर्वप्रथम नमस्कार, मी सर्वप्रथम ग्रामपंचायत कार्यालय नारळी येथील सरपंच बोलतो, संजय मुकुंदा बर्डे. मी जेव्हापासून दोन हजार एकवीस पासून या पदावर आहे तेव्हापासून माझ्याकडे दोन चार प्रकारचे निवेदन आहेत, बँडशील आहे, सर्वांना दिलेले आहेत, होला होला वाले, पण आतापर्यंत याची
किती वर्ष झाले या रस्त्याची अवस्था अशी आहे?
जवळपास दहा वर्षापासून आहे, पण या पाच वर्षामध्ये तर अतिशय नाही भेटत नाही आहे.
तुम्ही सतत पाठपुरावा करतो पण तुम्हाला प्रतिसाद भेटत नाही.
तरी शासनाला एक माझी कळकळीची विनंती आहे की या नॅशनल दोन्ही म्हणजे दोन्ही तिन्ही गावाचा याच्यामध्ये या रस्त्यावर हे आहे, टाकळी, नारळी आणि अमडापूर बस आहे, ते ते शाळेचे मुलं ये जाय करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला दवाखान्यामध्ये जाण्यासाठी अतिशय म्हणजे अशी रात्री बेरात्रीला म्हणजे अतिशय मध्ये अशी फारच वाईट परिस्थिती आहे. हा डिलिव्हरी आहे ते असं तर फार अडचणीचे दिवस आहे. त्यामुळे शासनाने ताबडतोब या रस्त्याची दखल घ्यावी आणि जेणेकरून आम्हाला ताबडतोब या रस्त्याची जरी करता रोड जरी नाही झाला तरी रिपेअरिंग करून द्यावी, ही माझी शासनाला विनंती.
आपण पाहतो की तुमच्या रस्त्याची अवस्था जी आहे अतिशय बिकट आहे. किती किती वर्षापासून अशी अवस्था आहे आणि किती गावचा या रस्त्याशी संपर्क आहे?
नमस्कार, मी दिलीप पांडुरंग जाधव, टाकळी ग्रामपंचायतचे उपसरपंच. आणि हा रस्त्याचं पाहतो म्हटलं तर जवळपास दहा बारा वर्षापासून ही अवस्था आहे आणि आम्ही टाकळी आणि नारळी या दोन्ही गावाला एवढा त्रास आहे या रस्त्याचं. आणि शाळेमध्ये जाणारे मुलं त्या रोडला पडतात आणि पूर्ण कपडे खराब, कित्येक ऍक्सिडेंट झालेला आहे की या रोडनं. आणि ती या रोडची अवस्था पहा तुम्ही, जवळपास एवढे पाठपुरावा करून पण आतापर्यंत या रोडचं काम झालेलं नाही. आणि आमची आम्ही टाकळी आणि नारळीवाले समस्त गावकरी आम्ही त्रस्त आहे या रोडला. माझं एकच म्हणणं आहे शासनाला की या रोडचं त्वरित या रोडचं काम करावं.
तुमच्या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट आहे. विद्यमान लोकप्रतिनिधीच्या कानावर तुम्ही हा विषय टाकला नाही का?
बरोबर आहे ना, तुम्ही म्हणता ते एकदम अगदी बरोबर आहे. यांचा वारंवार आम्ही आमच्या गावा, आमच्या विधानसभेचे आमदार, खासदार यांच्याकडे सतत आम्ही जात आलेलो आहोत, याचा पाठपुरावा केलेला आहे. त्या एवढा पाठपुरावा करून सुद्धा आमच्या रोडची दुर्दशा अशी का, याचा प्रश्न आम्हाला सर्वस्त गावातील नागरिकांना वाटत आहे. तरी शासनाने या रस्त्याची काळजीपूर्वक दखल घ्यावी, शाळेतल्या मुलाचा विचार करावे. आजारी पडणारे रोगी आहेत, रोग्यांना नाही का दवाखाना न्यायसाठी आम्हाला सात ते दहा किलोमीटर त्यांना घेऊन जावं लागते, रात्री बेरात्रीचा त्रास आहे. अशा रस्त्यामुळे आमचं एखादा मृत्यू बी मुखी पडण्यास काही हरकत नाही, असं म्हणण्याला बी काही हरकत नाही. तरी शासनाने, आमदाराने, खासदाराने या गोष्टीकडे लक्ष देऊन काळजीपूर्वक याचा पाठपुरावा करावा ही नम्रतेची विनंती. आणि ग्रामस्थाकडून, नारळी या ग्रामस्थाकडून, टाकळी या ग्रामस्थाकडून अशी विनंती आहे की जेणेकरून जेवढ्या लवकर होईल अशा पावसाळ्याच्या तरी दिवसात कमीत कमी लेकराच्या लहान लहान लेकराच्या माध्यमिक शिक्षण आम्हाला दहा किलोमीटरवरून करावं लागत आहे मुलांचं, त्याच्यासाठी लक्ष देऊन आजारी लोकांचा विचार करून आमच्या रस्त्याची समस्या निपटावी ही नम्र विनंती.
आपण पाहतो की तुमच्या गावच्या जी रस्त्याची अवस्था आहे ती अतिशय बिकट झालेली आहे. लोकप्रतिनिधीचं लक्ष नसल्याची सुद्धा खंत तुमच्या येथील नागरिकांनी व्यक्त केली. काय सांगसाल?
बरोबर आहे ना, आवश्यक आहे ते रस्ता, रस्ता वाहतूक आवश्यक आहे आणि आमच्या शाळेतल्या मुलाची खूप त्रास होत आहे आणि शिक्षण हे अतिशय महत्त्वाची बाब आहे.
धरू नका.
तर हे शासनाने याच्याकडे दखल दिली पाहिजे आणि लवकरात लवकर या रोडचं काम शासनाने केले पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. मी बोलणार बबन नाईक नारळी.
टाकळी जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी सुद्धा आपल्या सोबत आहेत आणि शिक्षक वृंद सुद्धा आहेत. विद्यार्थ्यांना या रस्त्याने ये जा करताना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. सर, काय सांगसाल, किती वर्षापासून समस्या आहे?
तर हे पाच सहा वर्षापासून समस्या आहे. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत विद्यार्थी या चिखल तुडत या रस्त्याने येतात. काही विद्यार्थी या चिखलामुळं माघारी जातात, त्याच्यामुळे त्याचं शैक्षणिक नुकसान होत आहे. प्रशासनाला विनंती आहे की या रस्त्याची डागडुगी करावी आणि या विद्यार्थ्यासाठी हा रस्ता चांगल्या पद्धतीने बनवून द्यावा अशी विनंती करतो.
रोड झालाच पाहिजे. टाकळी ते नारळी रोड झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. टाकळी ते नारळी रोड झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
टाकळी ते नारळी रोड झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.